नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, माध्यमात काम करतोय अशी जी माणसं असतात ना, ते एका भ्रमात वावरत असतात. म्हणजे तुम्ही ऐकलं असेल, टीव्ही बघत असाल तर त्यातले ते अँकर असतात, ते बोलावलेली व्यक्ती किंवा ज्याची मुलाखत घेत असतात त्याला सांगतात, सगळा महाराष्ट्र तुम्हाला बघतोय, whole India is looking at you, असं सांगतात. खरोखरच त्यांच्या चॅनेलला सगळा देश बघत असतो का? एक आकडेवारी सांगतो, देशभरामध्ये जितके लोक टीव्ही बघतात, म्हणजे सगळ्यात 140 कोटी लोक टीव्ही बघतात असं नाही, पण साधारण 100-110 कोटी जे लोक टीव्ही बघतात, त्या टीव्ही बघणाऱ्यांपैकी 1.75% ते 2% लोक जास्तीत जास्त सर्व भाषांची मिळून न्यूज चॅनेल बघतात, वृत्तवाहिन्या बघतात. आणि या 1.75-2% सगळ्या भाषा येतात, सगळ्या भाषा आणि सगळी चॅनेल येतात. त्यामुळे ढोबळमानाने आपण असं म्हणू शकतो की देशामध्ये ज्या काही 400-500 वृत्तवाहिन्या आहेत सर्व भाषांच्या म्हणून, त्या सगळ्यांची म्हणून प्रेक्षक संख्या ही फार फार तर 2 ते 3 कोटीपेक्षा अधिक नाहीये. 98% 97% लोक कुठल्याही भाषेतली वृत्तवाहिनी बघतच नाहीत. पण भाषा कशी असते, सगळा महाराष्ट्र तुम्हाला बघतोय, पुरा हिंदुस्तान आपको सुन रहा है वगैरे जे बोलतात ना, तो भंपकपणा जो असतो. आणि मग हळूहळू लोक याच्यावर विश्वास ठेवत नाहीत, हे बघत नाहीत, हे ऐकत नाहीत. पण बोलून बोलून यांना असं वाटायला लागतं की संपूर्ण देश, देशाची संपूर्ण जनता हे आपलंच ऐकते, आपण सांगतो त्यानुसार लोक ऐकतात, ते समजून घेतात आणि लोक तसेच वागतात. मराठी चॅनेलवाल्यांना वाटतं की सगळा मराठी माणूस हा आपलं ऐकत असतो, म्हणून त्यांना उभा महाराष्ट्र दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याकडे डोळे लावून बसलेला आहे. कोण महाराष्ट्राची जी 12-14 कोटी लोकसंख्या आहे त्यातल्या 12-14 लाख लोक सुद्धा दोन ठाकरे बंधू एकत्र यावेत याच्याकडे वाट बघत नसतात, आपापल्या पोटापाण्याच्या मागे पडत असतात, कामधंदा करत असतात. पण यांची अपेक्षा असते दोन ठाकरे बंधू एकत्र आले असं होईल तसं होईल, ही आणि एसी केबिनमध्ये बसून मांडलेली जी गणितं असतात त्याच्या आधारावर निष्कर्ष काढतात की सगळा महाराष्ट्र डोळे लावून बसलाय, यांचा कॅमेरा सोडला तर कोणीही ठाकरे बंधू एकत्र येण्याकडे डोळे लावून बसलेला नसतो. आणि हे इतके अडाणी, की शेजारी काय घडतंय, शेजार भिंती पलीकडे काय घडतंय याचा सुद्धा पत्ता नसतो. ते तिथून 10 किलोमीटरवर कुठला नेता काय करतोय याच्याविषयी बेधडक विधानं करत असतात. एक तुम्हाला साधं उदाहरण देतो. सध्या उपमुख्यमंत्री असलेले शरद पवारांचे पुतणे जे तेव्हा म्हणजे 1 जुलै 2023 ला महाराष्ट्र विधानसभेतले विरोधी नेता होते, त्या 1 जुलैला आदित्य ठाकरेंनी मेट्रो पासून बोरीबंदर पर्यंत प्रचंड मोठा लॉंग मार्च काढला होता महापालिकेतला भ्रष्टाचार उघड करण्यासाठी. त्या दिवशी म्हणजे त्या दिवशीपर्यंत विधानसभेमध्ये विरोधी नेता असलेले अजितदादा पवार हे दुसऱ्या दिवशी म्हणजे 2 जुलै 2023 ला त्यांच्या विरोधी नेता म्हणून मिळालेल्या शासकीय निवासस्थानामध्ये आपल्या निकटवर्तीयांना, आपल्या विश्वासू लोकांना गोळा करून काहीतरी खलबत करत होते याची बातमी लागली आणि सगळीकडचे कॅमेरे पळत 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 अजितदादांच्या सरकारी बंगल्यापर्यंत जाऊन थडकले आणि मग बातम्यांचा, ब्रेकिंग न्यूजचा पाऊस पडायला लागला. अजितदादांना महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं अध्यक्ष व्हायचंय, प्रदेश अध्यक्ष व्हायचंय, जे पद हे जयंत पाटलांकडे होतं आणि काल परवापर्यंत होतं. पक्ष फुटला तरी प्रदेशाध्यक्ष बिचारे जयंत पाटीलच होते. आणि ह्या सकाळपासून सुरू झालेल्या बातम्या दुपारी 12 वाजेपर्यंत इतक्या वाढलेल्या होत्या की त्यावर काय प्रतिक्रिया द्यावी हे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले शरद पवार यांना सुद्धा अंदाज येत नव्हता की याच्यावर करायचं काय, कारण पुतण्या काय करतोय याची खबरबात त्यांच्याकडे नव्हती. पण पक्षाचे बहुतांश आमदार हे अजितदादांच्या सरकारी बंगल्यावर जाऊन पोहोचले ही खबर मात्र शरद पवारांकडे होती. आणि अशा वेळेला 12च्या आसपास केव्हा तरी अजितदादा उठले आणि त्यांच्याबरोबर एक एक करत बाकीचे नेते उठले आणि बघता बघता अजितदादा गाडीत बसले, त्यांच्या पाठोपाठ गाड्यांचा ताफा निघाला, तो थेट राजभवनावर राज्यपालांना भेटायला पोहोचला. आणि तेव्हा मग राजभवनाकडे या पत्रकारांचं लक्ष गेलं, जे सगळा महाराष्ट्र तुम्हाला ऐकतोय किंवा बघतोय म्हणून थापा मारतात रोज, त्यांना त्या क्षणी जेव्हा अजितदादांच्या घरातल्या ब्रेकिंग न्यूज देत होते त्या क्षणी राजभवनामध्ये राज्यपाल एका नव्या शपथविधीची तयारी करतायत, आणि एका नव्या उपमुख्यमंत्र्याचा महायुतीच्या सरकारमध्ये समावेश होतोय याचा थांग पत्ता नव्हता, असे लोक या बातम्या म्हणजे थापा मारून मारून स्वतःच त्यात इतके गुरफटून जातात की आपण मारलेल्या थापा त्यांना खऱ्या वाटायला लागतात आणि त्यामुळे त्यांना रोजच्या रोज नवनव्या थापा शोधाव्या लागतात. सध्या अशीच एक थाप प्रचंड सगळीकडे वादळासारखी फिरते, चक्रवातासारखी फिरते आणि ती लोणकडी थाप म्हणजे लवकरच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पद सोडून केंद्रीय राजकारणात जाणार आहेत. आणि हे नवीन नाहीये, मी गेले अगदी देवेंद्र फडणवीस विरोधी नेते होते तेव्हापासून ही गोष्ट ऐकत आलोय की देवेंद्र फडणवीस हे केंद्रीय राजकारणात जाणार. म्हणजे भाजपतले त्यांचे प्रतिस्पर्धी नेते असतील त्यांना सुद्धा जितकी देवेंद्र फडणवीसांना महाराष्ट्राबाहेर काढायची, महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर काढायची घाई नाहीये, तितकी माध्यमात बसलेल्या अनेक विश्लेषकांना त्याची घाई आहे. विरोधी पक्षांना सुद्धा नाही. म्हणजे भाजपच्या अंतर्गत देवेंद्र विरोधक असतील त्यांना सुद्धा जितकी घाई नसेल तितकी या बाकीच्या लोकांना, मीडियातल्या लोकांना देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राबाहेर जावे याची घाई लागलेली आहे. आणि त्यातून मग असल्या अफवा तयार होतात की लवकरच, एक तर मी बघितलं मला धक्काच बसला की उपराष्ट्रपती पदाची निवडणूक झाली रे झाली आणि जिंकली रे जिंकली. कोणी जिंकायचे? ते उमेदवार आहेत, राधाकृष्ण आहेत, त्यांनी ती जिंकायचे. पण त्यांनी ती निवडणूक जिंकली की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार. कशाला कशाला देणार? तर देवेंद्र फडणवीसांना एक मोठं गिफ्ट मिळणार आहे. आणि गिफ्ट काय असतं, मोठं बक्षीस काय असणार? तर भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष देवेंद्र फडणवीसांना बनवलं जाणार. कशासाठी? जेव्हा बक्षीस मिळतं तेव्हा एखादी शर्यत असेल, एखादी स्पर्धा असेल, ती तुम्ही जिंकायला पाहिजे ना. किंवा कुठली परीक्षा असेल त्या परीक्षेमध्ये सर्वोत्तम मार्क मिळाले म्हणून तुम्हाला काय म्हणतात ते बक्षीस मिळेल. देवेंद्र फडणवीस यांनी अशी कुठली स्पर्धा जिंकली आहे किंवा कुठली बाजी मारली आहे की त्यांना बक्षीस मिळालं पाहिजे. बक्षीस काय हे सुद्धा बाजूला ठेवा, पण हे काही पत्रकार हे देवेंद्र फडणवीसांना परस्पर बक्षीस द्यायला निघाले आणि मग ते संघातलेच आहेत, संघात म्हणजे शाखेत गेलेले आहेत, अगदी अर्धी चड्डी घालून शाळकरी वयापासून शाखेत गेलेले आहेत, इथपासून भागवतांच्या मर्जीतले आहेत वगैरे वगैरे वर्णन सुरू होतात. पण बक्षीस कशाला?
तर बक्षीस अशासाठी की मुंबईत झालेलं मराठा आरक्षणाचं अत्यंत जटिल आंदोलन ज्या लीलया देवेंद्र फडणवीसांनी संपवलं, निकालात काढलं, त्याचं बक्षीस म्हणून देवेंद्र फडणवीसांना भाजपचा राष्ट्रीय अध्यक्ष करणार. कशासाठी करायचं? पत्रकारांना पाहिजे म्हणून. पत्रकार निघाले की सगळ्या पत्रकारांच्या वतीने आम्हाला देवेंद्र फडणवीसांना बक्षीस द्यायचंय, त्यांना त्यासाठी पक्षाने राष्ट्रीय अध्यक्षपद द्यावं ही यांची अपेक्षा आहे. अरे पण कशाला? आणि मग त्यांची जागा इथे कोण घेणार? आधीच त्यांचं मुख्यमंत्रीपद हे 2019 मध्ये उद्धव ठाकरे यांनी दगाबाजी करून हिरावून घेतलं होतं. त्यानंतर 2.5 वर्ष विरोधी नेता म्हणून चांगलं दणदणीत काम करत सरकार पाडून परत भाजपला सत्तेत आणण्याचा पराक्रम त्यांनी केला. शिवसेना आणि राष्ट्रवादी हे दोन पक्ष फोडले आणि विकलांग करून टाकले. आणि पुन्हा तिसऱ्यांदा महाराष्ट्रात भाजपचं विधानसभेच्या निवडणुकीत नेतृत्व करत पक्षाला तिसऱ्यांदा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून निवडून आणलं. त्याचं बक्षीस म्हणून त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे. आणि त्या तुलनेमध्ये एक मराठा आरक्षणासाठी बेमुदत काय ते उपोषण होतं ते सोडवणं ही मोठी गोष्ट नाहीये. आणि त्यासाठी एकदम राष्ट्रीय अध्यक्ष. मुद्दा असा आहे की या लोकांना ही घाई झाली आहे, त्याचं कारण असं की फक्त विरोधी पक्षच बावचळलेला नाहीये. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी स्वतःचाच पक्ष सगळ्यात मोठा बनवला नाही, तर दोनही मित्र पक्षांचे आमदार सुद्धा भरभक्कम मोठ्या संख्येने निवडून येतील याची जी काळजी घेतली आणि त्यातून महाराष्ट्रव्यापी आपल्या नेतृत्वाची छाप महाराष्ट्राच्या राजकारणावर उमटवलेली आहे, त्यातून परत सावरायचं कसं हे आता 8-10 महिने उलटत आले तरी इथल्या विरोधी पक्षांना समजत नाहीये, सुचत नाहीये. आणि त्यामुळे खरोखरीचे निवडणुकीत उतरणारे जे विरोधी राजकीय पक्ष आहेत ते बावचळून गेलेत, निष्क्रिय झालेत. त्यामुळे त्यांनी पोचलेले आणि आखाड्याच्या बाहेर बसलेले त्यांचे उस्ताद असलेले जे अनेक पत्रकार आहेत त्यांना घाई झाली आहे की इथून महाराष्ट्राच्या राजकारणातून जोपर्यंत देवेंद्र फडणवीस यांची गठडी वळली जात नाही तोपर्यंत भाजप विरोधी राजकारण करणाऱ्या पक्षांना नव्याने उभारी येणार नाही. आणि विधानसभेतल्या पराभवानंतर सगळेच्या सगळे भाजप विरोधी पक्ष इतके निष्क्रिय आणि मरगळून गेलेले आहेत की त्यांना जोपर्यंत देवेंद्र समोर दिसतोय तोपर्यंत मनाची उभारी सुद्धा येणार नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हा पुसूक गेला तर बरं होईल. जसं तुम्हाला माहिती आहे, मध्यंतरी या सगळ्या लोकांना पंख आणि अंकुर फुटले होते की 75 वर्ष पूर्ण झाली की नरेंद्र मोदी राजकारणातून निवृत्त होणार, कारण त्याला हरवता येत नाही, त्याच्यावर मात करता येत नाही. तेव्हा मग काहीतरी चमत्कार घडावा हा जो खुळा अंधश्रद्धेचा भाग असतो तो हळूहळू करत आपल्याकडच्या सगळ्या पुरोगामी पत्रकार आणि मीडियाला पछाडून राहिलेला आहे. आणि त्यामुळे मग तर्कशुद्ध विचार करणंही विसरून गेलेले आहेत. देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राच्या बाहेर जायचं असेल किंवा काढायचं असेल, अगदी अमित शहाना बाहेर काढायचं असेल समजा की देवेंद्र फडणवीस हा पुढल्या काळात आपला प्रतिस्पर्धी पंतप्रधान पदाच्या शर्यतीत होऊ शकतो, तर त्याला महाराष्ट्रातून बाजूला काढायला पाहिजे असं अगदी अमित शहाना वाटतंय, किंवा हा गेला तर आपल्याला मुख्यमंत्री पद मिळेल असं एकनाथ शिंदेना वाटतंय. म्हणूनही त्यांनी तो प्रयत्न करायचा असेल तर सर्वोत्तम संधी विधानसभा निवडणुकीचे, आपला लोकसभा निवडणुकीचे निकाल लागले तेव्हा होती. लोकसभा निवडणुकीत 1.25 वर्षापूर्वी भाजपचा महाराष्ट्रात दारुण पराभव झाला होता. भले मुख्यमंत्री म्हणून त्या निवडणुकीत महायुतीचं नेतृत्व एकनाथ शिंदे करत होते, पण तो चेहरा होता. खरं नेतृत्व सगळ्या निवडणुकीचं आणि महाराष्ट्रातल्या युतीच्या राजकारणाचं नेतृत्व देवेंद्र फडणवीस करत होते हे सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट आहे. आणि म्हणूनच भाजपच्या जागा कमी झाल्या, शिंदेच्या जागा कमी झाल्या, अजितदादांच्या पक्षाची तर वाताहत झाली होती लोकसभेत, एक सुनील तटकरे सोडला तर कोणी आलेला नव्हता. अशा वेळेला त्या पराभवाची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांनी आपल्या डोक्यावर घेतली आणि उपमुख्यमंत्रीपद सोडून पक्ष संघटनेत काम करण्याची इच्छा फडणवीसांनी जाहीरपणे व्यक्त केली होती. अमित शहा असतील किंवा पक्षातले त्यांचे हितशत्रू असतील त्यांच्यासाठी त्यासारखी उत्तम संधी नव्हती. चला बरं झालं, याला काढा बाहेर.
निवडणुकीच्या आणि सत्तेच्या राजकारणातून बाहेर काढा, संघटनेत कुठलं तरी एक महत्वाचं वाटणारं पद द्या आणि आपले अडथळे दूर करा. हे करता आलं असतं, अगदी अमित शहाना करता आलं असतं. पण झालं का तसं? नाही झालं. का नाही झालं? कारण सरळ आहे की हा माणूस ज्या प्रकारे सरकारमध्ये किंवा संघटनेमध्ये आणि आपल्या सवंगड्यांमध्ये, मित्रपक्षांमध्ये आपली छाप पाडून राहिलेला आहे, त्यामुळे महाराष्ट्रात भाजपची पाळं मुळं रुजवायची असतील तर दीर्घकाळ देवेंद्र फडणवीस या माणसाला महाराष्ट्राच्या राजकारणात, संघटनेत असो, पक्षात असो किंवा निवडणुकीच्या राजकारणात, सत्तेच्या राजकारणात मोक्याच्या जागी बसवला पाहिजे, हे पक्षालाही कळतं. आणि पक्ष पत्रकारांच्या विश्लेषणानुसार चालवले जात नाहीत, चालवले गेले तर त्यांची उबाठा शिवसेना होते किंवा काँग्रेस पक्ष होतो. तर मुद्दा असा आहे की बक्षीस म्हणजे काय, कशासाठी? महाराष्ट्रातल्या भाजप पासून या क्षणी आज घडीला देवेंद्र फडणवीस या माणसाला बाजूला केला तर बघता बघता पक्षाचं वाटोळं व्हायला वेळ लागणार नाही. नुसता मुख्यमंत्री बदलला जात नाही. नरेंद्र मोदींनी अतिशय घट्ट विणलेली संघटना आणि शासक व्यवस्था ही ज्या वेळेला त्यांनी आनंदीबेन पटेल यांच्याकडे सोपवली, त्यांना ती धड चालवता आली नाही तर त्यांना बाजूला करावं लागलं होतं, कारण पक्ष बारगळला होता, सरकार बारगळत होतं, जनमानसातली प्रतिमा खराब होत होती. विधानसभा निवडणुकीत दणका बसल्यानंतर तो विजय रुपानी नावाचा नवा मुख्यमंत्री आणला आणि तोही यशस्वी होत नाही दिसल्यानंतर भूपिंदर पटेल हा अगदी नवा चेहरा आणून गुजरातमध्ये बसवला. कारण चेहरा महत्वाचा नाही तर पक्षाची पाळं मुळं राज्यामध्ये जी रुजलेली आहेत त्याला धक्का लागता कामा नये, याला प्राधान्य देतात भाजपचे नेते, म्हणजे आजचं नेतृत्व अमित शाह किंवा नरेंद्र मोदी. आणि त्यामुळेच या क्षणी तुमच्या राजकारणाच्या थिअरीमध्ये किंवा विश्लेषणामध्ये देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्रातून केंद्रात घेऊन जाणं हे कितीही लाभदायक वाटत असलं तरी भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वाला, हायकमांडला ते पटलेलं नाही, पटणार नाही. कारण अजूनही महाराष्ट्रामध्ये स्वबळावर निवडणूक जिंकण्याची क्षमता भाजपमध्ये निर्माण झालेली नाही आणि ती निर्माण करण्याची क्षमता असलेला एकमेव नेता सक्षम नेता कोण असेल तर तो देवेंद्र फडणवीस आहे. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांना आत्ता महाराष्ट्रातून बाहेर काढणं, पक्षाध्यक्ष करणं किंवा केंद्रात मंत्री करणं म्हणजे महाराष्ट्रातला भारतीय जनता पक्ष उद्ध्वस्त करून टाकणं आहे, खिळखिळा करून टाकणं आहे. ते भाजपने कशाला करायचं? अमित शाह, नरेंद्र मोदी किंवा नड्डा वगैरे संघाने का करायचं? पत्रकारांचं विश्लेषण आहे. पत्रकारांना वाटतं की अशा पद्धतीत झालं पाहिजे म्हणून. कारण तुम्ही तुमच्या कल्पना विश्वामध्ये रममाण होत असला तरी राजकारण, निवडणुकीचं राजकारण, सत्तेचं राजकारण हे अत्यंत व्यवहारी आणि वास्तवात घडत असतं. तिथे कल्पनेला वाव नसतो. अंदाज बांधले जातात, पण त्या अंदाजाचे परिणाम येतात, त्यानुसार पदोपदी सावध पावलं टाकली जात असतात. कुठल्या थिअरीसाठी, विश्लेषणासाठी, अनालिसिससाठी राजकारण होत नाही. राजकारणातल्या घडामोडी होतात, त्याचं विश्लेषण होतं, त्याचा अनालिसिस होतो. अनालिसिसनुसार उपाय योजले जाऊ शकतात, पण राजकारण होत नाही. त्यामुळे राजकारण करणारे जे असतात, व्यवहारी राजकारण करणारे जे असतात, ते तुम्ही जे अनालिसिस केलंय त्यानुसार निर्णय घेत नाहीत. ते जे निर्णय घेतात त्याचं तुम्ही अनालिसिस करायचं असतं. त्यांना तुम्ही कामं सुचवू नका, त्यांचे निर्णय तुम्ही घेऊ नका. मला एक अनुभव सांगतो. माझ्या डोळ्याचं ऑपरेशन व्हायचं होतं आणि मी त्या डोळ्याच्या डॉक्टरांकडे गेलो होतो 8 वर्षापूर्वी आणि मी त्यांना विचारलं काय होतंय, म्हटलं दिसताना त्रास होतोय, कॅटरॅक्ट झालाय. त्या डॉक्टरनी एक थप्पड मारल्यासारखा मला प्रश्न विचारला, तुम्ही डोळ्याचे डॉक्टर आहात का? म्हटलं नाही, मी पत्रकार आहे. हा मग म्हणून बाकीचं सगळं करा ना, बाकीचं सगळं शहाणपण करा, म्हणजे डोळ्याचं काम आहे ना तेवढं तरी आमच्यासाठी शिल्लक ठेवा. तसं मी म्हणे मी त्याची चूक नव्हती त्या डॉक्टरची. मी एवढ्यासाठी सांगतोय की पत्रकारांना जगातलं सगळं शहाणपण कळतं असं जे वाटतं त्यातून जरा बाहेर पडा या भ्रमातून. तुमच्या इशाऱ्यावर आणि तुमच्या सल्ल्यावर पक्ष चालू शकत नाहीत, राजकारण होत नाही. त्यामुळे तुम्हाला किती वाटत असलं तरी देवेंद्र फडणवीस हा माणूस पुढल्या कमीत कमी 4-5 वर्ष तरी पुढच्या निवडणुकांपर्यंत महाराष्ट्रातून दिल्लीत जाण्याची शक्यता नाही किंवा पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची शक्यता नाही. आत्ता थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.